नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत साहिल यादव. स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती Vishal Nursery and Consultancy. आमचं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर शेतकरी मित्रांनो, काल आमची विजिट होती. विजिटला आम्ही गेलेलो कोयने येथे. कोयने येथे येताना एक बागा आम्ही विजिट दिली. त्यांचं मालकाचं नाव आहे अरविंद सावंत. त्यांची बाग मनेर येथे आहे. तर तिथे गेल्यावर एक खूप भयंकर असा रोग दिसून आला. तो साधारणपणे आपल्या भागात दिसत नाही, पण तो दिसल्यामुळे आता म्हणलो ह्यावर व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, जेणेकरून जागरूकता होईल. तर आता तिथून येताना आम्ही काही सॅम्पल आणले तुम्हाला दाखवतो. आता सॅम्पल बघू शकता तुम्ही. हे बघा, हे थांबा पानं काढतो. हे बघा, हिथं हे असं गुच्छासारखं दिसतं मोहर, एकदम कडक असतं. आता काल आणल्यामुळे जरा साकसला मोहर. हे बघा, तुम्ही असं खाली एक व्हिडिओ पण येत असेल बागेमधला केलेला, तुम्ही बघू शकता. इकडे या, ह्या झाडाबरोबर तुलना करून दाखवतो. तर हा एक गुच्छ रोग झालेला आणि आपला नॉर्मल. आता हे जे तुम्ही स्टेम बघू शकता, पूर्ण फुलले इथपर्यंत, इथून इथपर्यंत आहे. ह्याला बघायला गेलं तर स्टेम नाहीयेच, डेव्हलपच झाली नाही. त्यासोबत तुम्ही मोहर बघू शकता कसं फुललेला आहे. ह्याचा मोहर हिरवागारच राहतो. तर आता ह्याची कारणं काय काय आहेत ते तुम्हाला मी सांगू इच्छितो. तर ह्याच्यामध्ये मेन कारण काय असतं, तर हे काय बॅक्टेरियामुळे होतं. त्या बॅक्टेरियाचं नाव काय आहे तर फ्युजेरियम मँजीफेरे. तर फक्त हा बॅक्टेरियाच कारणीभूत नाही, तर त्यासोबत काय हे कारणीभूत आहे. तर एक मेजर कारण जे आपल्या सगळ्यांना आपण फेस करतोय आता, ते म्हणजे काय, दिवसाचं तापमान वेगळं आणि रात्रीचं तापमान वेगळं. आता खूपच मोठा फरक पडतोय. दिवसाचं आपलं साधारण तापमान 30-32 पर्यंत जातंय आणि त्यासोबत रात्रीचं येतंय पाक 10 डिग्री सेल्सिअस, 12 डिग्री सेल्सिअस. हा जो चढाव आणि उतार असतोय त्याच्यामुळे हा रोग साधारणपणे दिसून येतो. त्याचसोबत होतंय काय, तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या मध्ये बागेमध्ये पाणी असणे. तर ह्या वर्षी काय आपण स्वइच्छेने दिले का, तर नाही. पण झालंय काय, पाऊस आपला ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबरच्या 15 तारखेपर्यंत होता, त्यामुळे हा डिफरन्स दिसून आलाय. आता त्याचा रिझल्ट काय होतोय तर हे बघा, अजून पण काय काय झाडाला फुटवा निघायला सुरू होत आहे आणि काय काय झाडाला मोहर आणि फुटवा एकत्र येतोय. तर ह्याच्यावरती आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून तुमचं मोहर आणि फुटवा थांबून हा अशी वाढ कशी करू शकता. आता ह्यामध्ये बघा, ह्यामध्ये पण प्रॉब्लेम झालेला, पण आम्ही काय केलंय, फवारणीमुळे जे फुटवा आहे तो थांबवला आणि मोहर तेवढा वाढवला बरं का. असं आता ह्यासाठी आपण गुच्छ रोगासाठी काय करणं गरजेचं आहे, तर एक साधी आणि सोपी फवारणी कोणती, तर ती आहे बुरशीनाशकाशी. बुरशीनाशकामध्ये आपण काय वापरणार आहोत,
ह्यासाठी आपण ब्लूटॉक्स किंवा ब्लू कॉपर वापरतो. त्यामध्ये घटक कोणता असतो तर कॉपर.
2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी हे जर का आपण वापर केला तर आपल्या बागेमध्ये असं तर काय दिसून येणार नाही. आणि जर का कोणा बागेत असेल तर पहिल्या काय करायचं कार्य, मोडायचं आणि ते नष्ट करून टाकायचं.
असं का करायचं का? एका झाडापासून दुसऱ्या झाडाकडे प्रसाराचा फास्ट होतो. हे थांबवण्यासाठी आपण हे काय घेणं गरजेचं आहे. आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आम्हासनी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काय अडचण आहे त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर आपण व्हिडिओ 100% बनवूयात. अधिक माहितीसाठी खाली माझा नंबर, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.